नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शाकंभरी पौर्णिमा हा पौष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस हा महाराष्ट्रात अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जातो. हा दिवस माता दुर्गेचे शाकंभरी स्वरूप आणि अन्नपूर्णा देवीची जयंती म्हणून ओळखला जातो. दुष्काळात पृथ्वीवरील जीवसृष्टीचे रक्षण करण्यासाठी देवीने आपल्या शरीरातून शाक उत्पन्न केले, म्हणून तिला शाकंभरी पौर्णिमा असे नाव पडले. महाराष्ट्रामध्ये या पूजेला विशेष महत्त्व आहे. यामध्ये सत्यनारायण पूजा आणि दानाला विशेष महत्त्व दिले जाते. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीत किंवा घरी स्नानाचे पाणी शुद्ध करून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि त्यानंतर हा दिवस व्रत म्हणून किंवा उपवास म्हणून पूजा करण्यासाठी संकल्प करावा. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी, अन्नधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. देवी शाकंभरी हे तुळजाभवानी किंवा बनशंकरी देवीचे एक रूप मानले जाते आणि तिची पूजा केली जाते. लाकडी पाटावरती लाल वस्त्र पसरून त्यावरती देवी शाकंभरीची किंवा दुर्गा मातेची प्रतिमा स्थापित करावी. त्यानंतर देवीला पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण करून देवीला शुद्ध जलाने अभिषेक करावा. देवीला हळद, कुंकू, अक्षदा, तांदूळ आणि फुलं अर्पण करावीत. या पूजेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हिरव्या भाज्या आणि फळे, धान्य यांचा नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास 60 ते 108 प्रकारच्या भाज्या आणि फळे एकत्र करून कडबा किंवा नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करण्याची प्रथाही महाराष्ट्रामध्ये आहे. देवीची पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम शाकंभये नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. दुर्गा सप्तशती किंवा श्रीसूक्त याचे पठण करायचे आहे. हे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या पूजनाला मोठे महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमेला अनेक घरात श्री सत्यनारायण पूजा सुद्धा केली जाते. प्रदोष काळात संध्याकाळी सत्यनारायण देवीची स्थापना करून शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करावी. शिऱ्याचा किंवा गुळ रव्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवावा. शाकंभरी देवी ही अन्नपूर्णा देवीचे स्वरूप असल्याने या दिवशी गरजू लोकांना अन्न, धान्य, ताजी फळे आणि भाज्या दान करणे अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास किंवा तिचे स्मरण करून घरी स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. देवी शाकंभरी आणि सत्यनारायण देव यांची भक्तिभावाने आरती करावी. नैवेद्य म्हणून अर्पण केलेला प्रसाद हा शिऱ्याचा प्रसाद कुटुंबातील सदस्यांना आणि गरजूंना वाटावा. महाराष्ट्रामध्ये याच काळामध्ये श्री क्षेत्र माहूर येथे रेणुका देवीची रथयात्रा काढली जाते आणि अनेक प्रमुख देवींच्या मंदिरामध्ये भाज्यांची सुंदर आरास केली जाते. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमेला आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष महत्त्व आहे.